नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला कुंभ राशी याविषयी राशीवाणी सांगणार आहे. तर कुंभ राशीच्या मित्रांनो, अठरा एकोणीस वीस डिसेंबरला तुमच्या आयुष्यात धक्कादायक नऊ अशा घटना घडणार आहेत. त्या घटना तुम्हाला पैशासाठी, संकटासाठी आणि अनेक चमत्कार देणाऱ्या असतील. तर त्या कोणत्या, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. श्री स्वामी समर्थ. तर कुंभ राशी, तुमच्या आयुष्यात आयुष्याच्या आकाशात ग्रहांचा असा खेळ सुरू झालाय जो साधा नाही, जो योगायोग नाही. शनी, राहू आणि चंद्राची त्रिकोणी संयोग तुमच्या जीवनात नऊ मोठे धक्के आणू शकतो. तुमच्या कामात, तुमच्या पैशात, तुमच्या नात्यात आणि सर्वात महत्त्वाचं, मनावर प्रहार करणाऱ्या नकारात्मक ऊर्जा जाग्या होत आहेत. कुणी तुमच्या मागे बोलतंय, कुणीतरी कट रचतंय, कोणाचं रूप मनापेक्षा वेगळं आणि तुम्हाला कळणार सुद्धा नाही की कोण तुमचं आणि कोण तुमच्या विनाशाचं कारण. तर कुंभ राशी, पुढील तीन दिवसात विश्वच तुमच्या कसोटी घेणार आहे. तर हे नऊ धक्के कोणते आणि तुमच्यासाठी तुमच्या राशीच्या संबंधित बदलतील हे नक्की पहा. घटना एक, गुप्त शत्रूचा वार. कुंभ राशी, या तीन दिवसात चुकून बसलेले शत्रू अचानक सक्रिय होतील. ज्या व्यक्तीला तुम्ही अरे हा तर माझा मनापासून जवळचा माणूस आहे असं तुम्ही मानलं असेल, पण म्हणून विश्वास दिलास, तो तुमच्या मागे धोका देणार आहे. तुमच्या प्रगतीवर त्यांना काट्यासारखी बोचत असते. त्यामुळे तुमचा आनंद त्यांना सहन होत नाही. म्हणून ते करणार आहेत तुमच्या नावावरून खोटे बोलणं, तुमच्या कामात अडथळे, तुमची इमेज खराब करण्याचा प्रयत्न. विशेषतः ही माहिती गोपनीय गोष्ट आहे, लक्षात ठेवा. कोण कोणताही संकेत, अचानक कोणीतरी दूर होणे, तुमच्याबद्दल परस्परांमध्ये कुजबूज करणे, एखादी गोष्ट तुमच्या शत्रूला कळवणे. हा शत्रू खूप चतुर आहे. तुमच्या चेहऱ्यावर हसतो आणि पाठीमागे वार करतो. पण शनी मार्गी होताच त्याच्या नशिबाचा खेळ संपेल. जो तुमची वाट अडवायला निघाला त्याच्यासाठीच अडथळे उभे राहतील. घटना दोन, नात्यात विष उतरणार. कुंभ राशी, प्रेम असो, संसार असो किंवा घरातील आपली लोक, या तीन दिवसात भावनांवर मोठी परीक्षा येणार आहे. ज्यावर तुम्ही सर्वात जास्त विश्वास ठेवला त्याच्या त्याच व्यक्तीवर शंका निर्माण होईल. काय घडू शकतं? तर प्रिय व्यक्तीसोबत भांडणं, गैरसमजूत गैरसमजूत वाढतील, मित्रांमध्ये अविश्वासघात होईल, गुप्त माहिती उघड होईल. विशेषतः जुन्या व्यक्ती पुन्हा समोर येतील आणि मी अजूनही तुझ्यासोबत आहे असं सांगत जाईल. पण याचे संकेत काय असू शकतात? तर सतत मनात अस्वस्थ विचार, कॉल, मेसेज टाळाटाळ, एखादी व्यक्ती बदलल्यासारखी वाटणे असं वाटू शकतं. पण ज्यांचं नातं खरं आहे त्याला हे दिवस अजून जवळ आणतील आणि खोटं नातं आहे त्यांना चाळणीतून बाहेर फेकून देतील. घटना क्रमांक थ्री तीन, अचानक पैशाचं मोठं नुकसान होईल. कुंभ राशी, या तीन दिवसात आर्थिक भाग्यावर थेट प्रहार होऊ शकतो. जे पैसे येणार होते ते अडकतील, जे टिकायला हवे होते ते निसटतील आणि सर्वात मोठं म्हणजे घातक विश्वा विश्वासातील व्यक्ती पैसे बुडवू शकतात. तर काय होऊ शकतं? अचानक खर्च वाढेल, चोरी होऊ शकते, पाकिटमार पाकिट हरवू शकतं, चुकीची गुंतवणूक होऊ शकते, कर्जाचा ताण, पगार, बिझनेस यासारख्या गोष्टीमध्ये तुम्हाला आर्थिक ताण निर्माण होऊ शकतो. तर ही काळी ऊर्जा तुम्हाला आर्थिकदृष्ट्या कमकुवत करण्यासाठीच आहे, पण शनी महाराजांचे संरक्षण तुमच्यासोबत आहे. तिचा काळ खेळ फक्त तीन दिवस, नंतर तुमचा पैसा, नशीब आणि प्रतिष्ठा सर्व काही जबरदस्त परत येणार आहे. चार, घटना क्रमांक चार, आरोग्यावर अचानक प्रहार आणि रात्रीची दहशत हो निर्माण होईल. तर कुंभ राशी, पैसा, काम, नातं या सगळ्यांवर हल्ला झाल्यावर आता पुढचा वार होणार आहे तो तुमच्या आरोग्यावर. पुढील तीन दिवसात अचानक शरीरात कमजोरी येणे, डोके दुखणे, चक्कर, नसामध्ये वेदना, झोप न लागणे यासारख्या त्रास वाढू शकतो. हे फक्त शरीराचे लक्षण नाही, तर तुमच्या ऊर्जेवर हल्ला असणार आहे. विशेषतः रात्रीचा काळ सावध. झोपेत दडपण जाणवणे, भयंकर किंवा विचित्र स्वप्न, एखादी व्यक्ती स्वप्नात दिसणे, अचानक धडधड वाढणे, कुणीतरी पाहत असणे असे वाटणे, ही शारीरिक आजार नसून मस्तराच्या नजरेचा वार आहे. याचे तुम्हाला संकेत असे मिळतील की झोपताना पायात आकडी, गळा अडकणे, आवाज बदलणे, सकाळी उठल्यावर उठल्यासारखं न वाटणे, अचानक भीती वाटणे, बेचैनी ह्या संकेत असू शकतात. याच्यावर तुम्ही त्वरित उपाय देखील करू शकता. या तीन रात्रीसाठी पलंगाजवळ तुपाचा दिवा लावा. मीठ पाणीने पाय धुवा. झोपण्यापूर्वी ओम नमः शिवाय एकवीस वेळा म्हणा. जवळ तुळस, मेहंदी ठेवा. कपाळावर काळा टिळा लावा. कारण शत्रू कितीही चतुर असला तरी ते शनीच्या नजरेतून तो सुटणार नाही. घटना क्रमांक पाच, लोक काय म्हणतील याची भीषण परीक्षा. कुंभ राशी, पुढील तीन दिवस तुमच्या प्रतिष्ठेवर लक्ष केंद्रित होणार आहे. एखादं तुमचं विधान, एखादी छोटी चूक, एखादा गैरसमज याचाही प्रचार केला जाईल.
कारण अनेकांच्या मनात तुमचा आत्मविश्वास खुपतो. ते तुमचं हसणं, तुमची उंचीचा आवाज, तुमचं आत्म आत्माभिमानाची चाल सहन होत नाही. संकेत काय असू शकतात? तर लोक अचानक शांत किंवा वागणूक बदललेली असेल. तुमची जागा, भूमिका हडपण्याचा प्रयत्न करतील. पण शनी शनीची शपथ, ज्यांनी तुमचं नाव खेचलं त्यांच्या नशिबाची दोरी स्वतः शनी कापणार आहेत. घटना क्रमांक सहा. मनावर दडपण आणि निर्णयाचा प्रचंड दबाव येणार आहे. कुंभ राशी, तीन दिवस तुमच्यासाठी मनाच्या युद्धाचा दिवस ठरणार आहे. एखादा मोठा निर्णय घेताना हात पाय थरथरू शकतात, मन गोंधळात पडेल. यामुळे तुमचा आत्मविश्वास कमी होऊ शकतो. तुमचा मेंदू चुकीचा निर्णय घेऊ घेऊ शकतो असा सूत्रधार कोणीतरी बनवून पाहतोय. संकेत: डोक्याला भार डोक्याला भार येऊ शकतो, मनात अ असं अस्वस्थता येऊ शकतं, एकटं बसावंसं वाटेल, लोकांपासून दुरावा होईल. तर या काळात घाईघाईत निर्णय घेऊ नका, नाहीतर तुमचंच नुकसान आणि दुसऱ्याचा फायदा होईल. जो निर्णय आज चुकून घ्याल तो नंतर मोठा पश्चाताप बनू शकतो. पण याचा शेवट चांगला असणार आहे, कारण या तीन दिवसात तुमच्यात एक मोठा बदल होणार आहे. तुमचा भ्रम संपेल, आत्मविश्वास परत येईल आणि निर्णय तुमच्यासाठी वरदान ठरेल. घटना क्रमांक सात. जुन्या शत्रूचे पुनरागमन, नाव ऐकून थक्क बसेल. कुंभ राशी. मित्रांनो, तीन दिवसात जी व्यक्ती तुमच्या आठवणीत जखमेवर जखमेप्रमाणे बसली होती तीच परत प्रकट होणार आहे. काय करू शकते ही व्यक्ती? जुन्या एखाद्या आठवणी जाग्या करेल, तुमच्या यशावर पुन्हा डोळा ठेवेल, गोड बोलून तुमच्याकडचं गुपित काढेल. पण कुंभ राशीच्या मित्रांनो, भ्यायची गरज नाही, कारण शनी तुमच्या बाजूला आहे. ज्याने तुम्हाला जखम दिली तोच आता पश्चातापाने जळणार आहे. घटना क्रमांक आठ. घरात अचानक वाद, नकारात्मक शक्तीचा हल्ला होऊ शकतो. कुंभ राशीच्या लोकांनो, घरामध्ये या तीन दिवसात अचानक वाद उभा राहू शकतो, कारण चंद्र अंधाराच्या अवस्थेत शनीचा कठोर प्रभाव. यामुळे घरात लहान गोष्टीचे मोठे भांडण होऊ शकते, कोणाशीही वाद होऊ शकतो. याचे संकेत काय असणार आहे? तर व वस्तू हातातून गळणे, अचानक काचेचे तुटणे, घरातील दिवे सतत क्लिअर होणे, एखाद्याचा मूड अचानक बदलणे, ही सर्व नकारात्मक शक्ती सक्रिय होत असल्याने हे संकेत येणार आहेत. यासाठी उपाय म्हणून ओम नमः शिवाय पाच मिनिटं जप करा आणि वाद वाढवू नका, शांत राहा. आणि घटना क्रमांक नऊ. अचानक पैशाचा प्रचंड लाभ. कुंभ राशीचा गेम गेमचे बदललेले. कुंभ राशी, पुढील तीन दिवसात तुमच्या नशिबात अशी आर्थिक ऊर्जा सक्रिय होत आहे ज्यामुळे तुम तुम्हाला आयुष्यात अचानक धनलाभ होणार आहे.
तर अनपेक्षित ठिकाणाहून जुने पैसे अडकले असतील ते परत मिळतील. नोकरीत बोनस, इन्व्हेस्टमेंट किंवा प्रमोशन, शेअर्स मार्केट, बिझनेसमध्ये वाढ, वडिलोपार्जित मालमत्ता, कागदपत्रामधून फायदा होऊ शकतो. तर अशा नऊ घटना कुंभ राशी अठरा, एकोणीस, वीस या तीन दिवसामध्ये नऊ घटना घडणार आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.